कोकण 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 कोकण, जीवा भावाची नाती कोकण.
तर नमस्कार मंडळी, Koknatil kala YouTube चॅनलवर तुमचं स्वागत असा. तर आज आम्ही अशा ठिकाणावर जातो जा कोकणातील एक हिडन लोकेशन असा. कोकणी यूट्यूबर यांचे तुम्ही रील्स बघलाच असतलास की खवणे कायाक्स म्हणून एक ठिकाण आहे वेंगुर्ल्यामध्ये. तर आता आम्ही थंयच जातो. मी, यतीन आणि जतीन तिघाच जणं जातो. त्यांचे व्हिडिओ बघून तर आमका भारी वाटला. थंय एवढे भारी भारी सीन आहेत ना, म्हणून आम्ही पण एक आता अनुभव घेऊक जातो. तर चला मग जाऊया. तुम्ही पण बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आम्ही जाऊक बाहेर पडलो आणि पहिलोच आमका ह्यो गाव गावलो. ह्या गावाचं जर तुमका नाव माहिती असत तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता आम्ही जातो पुढे. बरेचसे गाव गावले. कोकणात जेवढे सुद्धा गाव आहेत ना, सगळ्या गावात जाऊक भारी वाटता, कारण कोकणच भारी असा. त्याच्यामुळे आपल्या कोकणात काय काय आपल्याक नवीन नवीन बघूक मिळता. तर पुढे गावलो आता एक टेम्पो आलो. नंतर आम्ही गेलो थंय ना पुढे. ह्या पण आम्ही खंयच्या तरी गावात इल्लो. ह्या गावाचं जर तुमका नाव माहिती असत तर कमेंट करून नक्की सांगा. जातो आता आम्ही. कोकणात फिरण्याचीच मजा काहीतरी वेगळी असा. तर आता आम्ही इलो पुढे कुंभारमाठमध्ये. हय पण जरासा ट्रॉफिक होता, फोर व्हीलरवाले लय होते. तर आता आम्ही जातो पुढे. हय पुढे कुंभारमाठमध्ये पॉलिटेक्निकचंच कॉलेज हा. थंयनाच आता आमका जावचा.
बघा आमका गावला नेरूरपारचा पूल. सगळ्यात मोठा पूल आहे या नेरूरपारचा. पुलावर भारी वाटता या बघून. लय मोठा पूल असा. तर बघा तुम्ही पण.
शांती आनंदाची नदीच ग्वाही, सारवलेला खडा मातीतले खेळ.
नंतर आम्ही इलो पुढे चिपी विमानतळचो रोड जो हा त्याच रोडने सरळ जावचा होता. हय पण भारी वाटा होता पुढे बघून. रस्तो एकदम भारी होतो हयचो. लय मजा येयली जाताना.
सागर प्रेमाचा डोंगर.
नंतर आम्ही इलो पुढे परुळे बाजारमध्ये. हय पण गर्दी होती तशी. हयना दिसा होता की पुढे ट्रॉफिक होता. ट्रॉफिकमध्ये थांबाचा लागला आमका जरा. फोर व्हीलरवाले होते खूप.
मुकुट मालवणीचा आहे कोकण.
ट्रॉफिकचोच कंटाळा येता. नंतर आम्ही गेलो जरा पुढे. आणि हयना एक आतमध्ये रस्तो गेलो थंयना आतमध्ये जावचा होता
पावसातल्या लावणीची मौज ही कोकण.
राईटला.
गौरी गणपतीतला गाजावाजा कोकण.
हयना सरळ जावचा होता.
कला रत्नांची खाण ही कोकण.
जाताना आमका खूप देवळा गावली. ह्या पण देऊळ भारी होता. जर तुमका या देवळाचा नाव माहीत हा तर कमेंट करून नक्की सांगा. जेवढी देवळा व्हिडिओमध्ये घेऊक गावली तेवढी घेतलंय. त्याच्यानंतर अजून एक देऊळ मिळाला. ह्या पण देऊळ भारी होता. आणि ह्याना आतमध्ये जावचा होता. त्याच्यानंतर इलो आम्ही पेट्रोल पंपवर. पेट्रोल भरूचा होता. पेट्रोल पंपवर काही जास्त गर्दी नव्हती. एकच माणूस होतो फक्त पेट्रोल पंपवर. तर पेट्रोल भरून झाला आणि आता आम्ही परत जाऊक निघालो. हयना अजून खूप लांब होता जावचा. ह्या जर लोकेशनचं तुमका नाव माहिती असात तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्याच्यानंतर पुढे अजून एक देऊळ होता. ह्या देऊळ तर लयच मोठा होता. बाहेरसून तर देऊळ भारी दिसा होता. कलर काम आणि भारी केलेला होता देऊळ. त्याच्यानंतर आम्ही गेलो पुढे हयना आतमध्ये.
तर आता आम्ही इलो मेन स्पॉट म्हणजे म्हणजेच खवणे गावामध्ये. रस्तो तर एकदम लहान होतो, घरांच्या बाजूनच जाऊचा होता. गाडीला हाला होती.
देवतांचा महाल कोकण, लाल परीचा प्रवास कोकण,
नंतर पुढे एक काका गावले, त्यांनी आमका घेऊन गेले मेन स्पॉटवर. तर त्यांनी आमका सगळा सांगल्यानी कसा काय करूचा. आणि नंतर त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो आणि आम्ही लोकेशन बघलो. लोकेशन बघून तर भारीच वाटला, गर्दी होती हय. आणि त्याच्यानंतर माका जेवढे पण होडीतना शूट घेऊक जमले तेवढे सगळे घेतले शूट. त्याच्यानंतर शूट तुम्ही एन्जॉय करा.
विहिरीच्या पाण्याची चव निराळी,
शांती आनंदाची नदीच ग्वाही,
सारवलेला खडा मातीतले खेळ,
अशी गर्द छाया कुठेच नाही.
कोकणाचा सागर प्रेमाचा डोंगर, मायेचा सागर प्रेमाचा डोंगर,
भक्तीची ओंजळ आहे कोकण.
सणांचा कोकण प्रथांचा कोकण, मुकुट मालवणीचा आहे कोकण. कोकण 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 कोकण, पावसातल्या लावणीची मौज ही कोकण, गौरी गणपतीतला गाजावाजा कोकण, कला रत्नांची खाण ही कोकण.
दशावताराची झिंग ही कोकण. हे गड किल्ले क्रांतीची निशाणी, भिनावी तीर थोर छत्रपती. होते इथे पावन जमीतून गंगा माई. जन्म कोकणातला गत जन्मीची पुण्याई.
कोकण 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 कोकण
कोकण कोकण कोकण.
तर आता आमचा फिरान झाला आणि आम्ही जो विचार करून इल्लो की मजा करतलो त्याच्यापेक्षा भारी मजा इली. खरंच लय भारी वाटला. आणि आता आम्ही जातलो खवणे बीचला. ता पण आहे ना काही सेकंदावरच, लय लांब नाही. आणि जर तुमका अशीच जर मजा करूची आमच्यासारखी तर एक स्क्रीनवर नंबर देतले, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. रितेश परब म्हणून एक दादा, तो तुमका या कायाकिंगबद्दल सगळी माहिती देतलो. तर आता आम्ही जातो खवणे बीचवर, तिघा जण जातलो. स्क्रीनवर जो नंबर दिलाय त्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा, तो तुमका सगळा सांगतलो कायाकिंगबद्दल.
शांती आनंदाची नदीच ग्वाही.
ते खडक एका माझ्या ठोकीत काट्या बिट्यात जातले.
माझ्या लय मजा
अशी गर्द छाया कुठेच नाही.
कोणती तुझी? होय ना रे, पाणी कसलं उडत होता. ह्या मस्त अरे, म्हणजे ट्रॅव्हलिंग पण इझी आहे, एक्सपिरियन्स पण मस्त आहे. ते नेल आता चल वर काय काय ना थंय ना लावतात
जुन्या काळातली गाडी गाडी दाखव.
जुन्या काळात.
खवणे बीच एन्जॉय केल्यानंतर यतीन परब यांची रिॲक्शन. तर आता आम्ही इलो खवणे बीचला. त्याची पहिली दिसताना ती नदी हा आणि नदीच्या त्या साईडला समुद्र असा. सीन तर एकदम भारी वाटा होता. तर आमचा आता झाला फिरान आणि आता आम्ही चाललो जेव. लय भूक लागलेली. तर हॉटेल शोधत शोधत आमका गावतच नव्हता. नंतर आम्ही गेलो वेंगुर्ल्यामध्ये. वेंगुर्ल्यात एक हॉटेल गावला. तर आम्ही आता गेलो हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये त्यांका सांगलेलं ऑर्डर द्यावा काय ती, लय भूक लागलेली. त्यांनी ऑर्डर दिल्यानी चिकन थाळी आणि काय का.
तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. असेच व्हिडिओ माझ्या चॅनलवर येत राहतले, तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.